सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. 47 पासून पुर्ण काम अर्थात नारायण गाथा पुढे अभंग सुरू करीत आहे. अभंग नंबर 47 पासून पुढे. कर्मज्ञान भक्ती त्रिशाख असे ब्रह्मवृक्ष, जसे छान फुले फळे अद्भुत दृश्य, भास नसे तो सत्य असे जाणयासी तू बाळा, मुळी परी त्या पर्णशाखना तत्वम जाणी टाकी द्वैत चाळा. कर्मज्ञान भक्ती अशा तीन फांद्यांनी युक्त आणि छान छान फुलाफळांनी भरून आलेला हा ब्रह्मवृक्ष जरूर सत्य आहे. तो भ्रम वा माया नाही. त्रिशाखी कर्मज्ञान भक्ती, त्रिशाखी कर्म ज्ञान भक्ती योग आणि त्यानुसार घडणारी असंख्य अद्भुत क्रियाकर्मे, मग ती सृजनाची असोत वा संहाराची, ज्ञान सघन शोध वा संशोधनाची असोत वा गुरुशिष्य संवाद असोत, भक्तिभावाने नटलेली शृंगारलेली भजन कीर्तनादी नवविध का नसेनात ती आहे ते सारे सत्यच आहे. हा दिव्य ब्रह्मवृक्ष जसा बाहेर दिसतो तसा जरूर असला तरी तो द्वैत निर्माण करीत असेल तर त्यास असत्य मायात समजावे. मात्र या दिव्य वृक्षाचे मूळ अनाकर्षक असले तरी त्यास पर्णशाख पुष्पभोग नसला तरी हे सर्व दर्शनातील दृश्यरूप भोग अदृश्यतेने त्याच्या मुळातच लपलेले असतात. दृश्यमूल अदृश्य आणि बीजे दडला वृक्ष, दृश्यमूल अदृश्य आणि बीजे दडला वृक्ष हे जो जाणतो तो त्या अदृश्य अनाकर्षक निर्गुण निराकाराचे ध्यान करतो आणि त्या ध्यानात तो स्वयमेव अदृश्य मूळ दिसणाऱ्याचे असणारे पण न दिसणारे दिव्यत्व, आणि त्या ध्यानात तो स्वयमेव अदृश्य मूळ दिसणाऱ्याचे असणारे पण न दिसणारे दिव्यत्व ब्रह्मत्व धारण करून स्वतः स्वतःलाच समजवत असतो. ते म्हणजे दॅट, तू म्हणजे यू, म्हणजे यू आर that, ते तूच आहेस. हीच ती संवेद्यता, स्वला मूळ म्हणून जाणणे. त्यायोगे द्वैताचा चाळा नाद सुटतो आणि दिसणारे भासणारे दृश्य आणि न दिसताही जाणवणारे मूळ म्हणजे ब्रह्ममूळ एकत्वाने सच्चिदानंद ब्रह्म म्हणून ओळखले जाते. आहे ते सर्व काही ब्रह्मच आहे. सर्वम खलुइदम ब्रह्म अशी ज्ञान पहाट उजळत उजाडते अशा ज्ञानी माणसाचे असणे. तर सर्वम खलुइदम ब्रह्म अशी ज्ञान पहाट उजळत उजाडते, सर्वम खलुइदम ब्रह्म अशी ज्ञान पहाट उजळत उजाडते अशा ज्ञानी माणसाचे असणे. तो स्वतःच दिव्य आत्मवृक्ष म्हणून ब्रह्मज्ञानाने दशदिशा भरून व भारून टाकतो. त्याचे तेज एकाच वेळी सहस्र सूर्य प्रकटावे तसे असते. ते संकुचितता जाळून तेजा ते ते म्हणजे ते ते जे त्याचं तेज असतं ते संकुचितता जाळून तेजाळणारा हा भूमाविद्या सिद्ध ज्ञानपुरुष व्यक्त असून विना व्यक्तित्व पुरुषोत्तमच असतो.
आता पुढे पुढे एक मोठं पद्य आहे. आता आपण 47 पाहिलं, आता 48वं पद्य आहे, ते जरा मोठ्या स्वरूपात आहे बघा. आहे तेची सर्वाधिक महाविराट, या खेरीज अन्य न काही अधिक, म्हणून अत्याधिक तेची चिद्घन, तेथ सारे असणे पणी एकत्वाने असते, तरी प्रकर्षित तेची लक्षवेधक राहते, म्हणून ते दृश्य द्रष्टा दर्शन त्रिभाजक, एकची स्वयमेव स्वस्फूर्त स्वविभाजक, कर्म ज्ञान भक्ती रूपे हो व्यापक, वस्तुता अणुतुके वा त्याधिकही सूक्ष्म जे असे, तेची आकाश रूपे नील धवल शोभतसे, सूक्ष्म स्थूल होतसे, स्थूल सूक्ष्मी आक्रसे, ती असे चैतन्याची स्वयंगती, त्यासी जे स्वप्रज्ञेने जाणती, तेची सहज ब्रह्मज्ञानी राहती, परिप्रकर्षाने अज्ञ प्राज्ञ भासती, जैसा समत्वाधीन समविषम न जाणे, विराट स्थूल सूक्ष्म न जाणे, पुष्प स्वगंध नेणते, ब्रह्मस्फुट अस्फुट न जाणते, तैसा राहती सर्व त्रिमिती, नेणते पणी ज्या एकची असती, जाणते पणी स्थूल सूक्ष्म कारण, ज्ञाता ज्ञेय ज्ञान श्रोता श्राव्य श्रवण, भूभुव स्वा वाचक वाच्य वाचन, ऐशा अनेकानेक त्रिमिती नटती, नेती नेती ऐसे ब्रह्म प्रकटे इति इति ऐसे परिवर्णन करण्यापुरी ठरली, वेदवाणी अपुरी ठरली, ब्रह्मज्ञानियाची ही जिव्हा लटकी ठरली, सर्व सरे परी ब्रह्म उरेची उरे, अधिक कैसे काय विस्तारावे. तर आता अधिक कैसे काय विस्तारावे, उत्पत्ती स्थिती लय जीव जगत ईश्वरादी त्रिमिती पंच महाभूते तैसी पंच पंच कर्म ज्ञानेंद्रिये पंच प्राण देव पंचायतनादी सप्तस्वर अष्ट दिक्पाल नवरस नवविधा भक्ती आदी दशेंद्रिये अकरावे मनचतुष्टय द्वादश स्थानी रुद्र अनंत अनादी सहस्र शीर्ष आत्मपुरुष अत्युत्कृष्ट कृष्णमुखी विश्वरूपधारी यशोदा तेची ब्रह्म पाही अर्जुन तेची ब्रह्म विभूती योगी अवधारी श्रोते तैसेची जरी तुम्ही ब्रह्म अवधारी तरी विना वाच्य अनिर्वाच्य ब्रह्म स्वपदी साक्षात्कारी ब्रह्मज्ञान जरी होई तरी क्षणकालही विराटता न विसरी शूद्रता न्यूनत्व टाकुनी भेदाभेद विसरणे समत्वा आचरी समत्वा आचरी. तर असा हा 48वा मोठा अभंग आहे, त्याचा अर्थ नीट समजून घ्या.
वास्तवात जे आहे ते तसे सर्वाधिक महाविराट भूमा म्हणजे छान उत्तमच आहे. येथे सर्वत्र विराट साधुत्व ब्रह्मत्वच आहे. असे हे अत्याधिक चैतन्याने आणि ज्ञानाने अतिविस्तीर्ण महासागराप्रमाणे असलेले खरे तर एक आणि एकच आहे. मात्र चैतन्य ज्ञान सघनता मायारूपे लक्ष वेधून घेणारी असते. जसे स्वर्णमृगाकडे आणि क्षणिक काळ प्रभू रामचंद्राचेही लक्ष वेधले गेले. या मायावी लक्षवेधाची परिणती एकाची तीनात विभागणी म्हणून होते. त्या कारणाने दृश्य द्रष्टा दर्शन असे एकमेव ब्रह्माचेच स्वस्फूर्तीने विभाजन होते. तसेच कर्मज्ञान भक्ती हेही एकाच मोक्षमूल ब्रह्मयोगाचे विभाजन आहे. खरे तर हा विवर्त आहे. पाण्यावरच्या तरंगफेज बुडबुड्याप्रमाणे हे एकाचे त्रिआवर्तन आहे. सघनता मग ती तेजाची असो वा ज्ञानाची स्वठाईच बहुमुखी असते. बहुमुखी असली तरी पाणी, तेज, ज्ञान त्या त्या जागी मूलार्थी एक आणि एकमेवच असते. अणु इतके किंवा त्याहून अधिक सूक्ष्म असणारे ब्रह्मच आकाश रूपाने निळे शुभ्र असते. सूक्ष्मातून स्थूल प्रकटते आणि स्थूलच सूक्ष्म म्हणून आक्रसते. खरी तर ही चैतन्याची स्वगती असते. हे चैतन्य लाघव स्वप्रज्ञेने जाणणारेच ब्रह्मज्ञानी असतात. तरीही असे जाणकार प्रकर्षाने अज्ञ किंवा प्राज्ञ वाटतात. मोन्याला गुळाची चव कळावी पण सांगता येऊ नये असे काहीसे ब्रह्मज्ञानी असते. ब्रह्मदंग असलेला जो असतो त्याला त्यामधून बाहेर यावे असे वाटतच नाही. करिता तो वर्णनक्षम असत नाही. समत्वाधीन असलेला समविषम जाणू शकत नाही. विराटाला स्थूल सूक्ष्माची ओळख नसते. फुलाला सुगंध कळत नाही. ब्रह्म स्फुट स्फुटाबाबत अपरिचित असते. तशाच सर्व त्रिमिती नेणतेपणी स्वपदी एकच असतात. मात्र त्या बाहेर असल्यांसाठी म्हणजे जे ज्ञानाच्या बाहेर आहेत त्यांच्यासाठी त्या तीन असतात. स्थूल सूक्ष्म कारण, ज्ञाताज्ञेय ज्ञान, श्रोताश्राव्य श्रवण, भूव स्वहा, वाचक वाच्य वाचन इत्यादी अन्य सर्व त्रिमिती त्यांच्या बाहेर राहून पाहणाऱ्यांसाठी, म्हणजे असं म्हणू शकता तुम्ही की साक्षीत्वात राहून समोरच जो पाहतो अशा समोरच्याच्या बाहेर साक्षीत्वात जो राहणार असतो अशा साक्षीत्वात राहून समोरचं पाहणाऱ्यांसाठी किंवा मूळ वस्तूच्या बाहेर राहून ती वस्तू पाहणाऱ्यासाठी जरूर तीन परिमिती असतात. मात्र त्या त्यांच्या ठाई नेणत्या म्हणजे मात्र त्या त्यांच्या ठाई या ज्या त्रिमिती आहेत म्हणजे ज्ञाताज्ञेय ज्ञान त्या त्यांच्या ठाई नेणत्या म्हणजे काही वेगळेपणे जाणण्यायोग्य नसतात. ज्याप्रमाणे साक्षीसाठी बिंदू सिंधू वेगळे, मात्र सिंधू समर्पित बिंदूसाठी बिंदूही नाही सिंधूही नाही, केवळ असणे आहे. केवळ असणे कैवल्य हाच मोक्ष. जो मोकळा आहे, स्वयमेव मोक्ष आहे, ब्रह्म आहे, तो वर्णनाच्या बंधनात वर्णन रज्जूत कसा बांधला जाणार? तर अशा अनेकानेक त्रिमितीत नटलेले ब्रह्म स्वपदी केवळ नेणते म्हणजे न जाणणारे प्राज्ञ म्हणजे प्रकर्षाने अज्ञ आहे.
समाधीत असलेला मी समाधीत आहे असे म्हणू शकत नाही आणि जो म्हणू शकतो तो समाधीत नसतोच. हा पेच नीट समजून घ्या. ब्रह्माचे इति इति वर्णन करणारे थकतात, वेदवाणी अपुरी ठरते, ब्रह्मज्ञानियाची जीभ तर लुळीच पडते. सर्व सरल्यावरी आटोपल्यावरी ब्रह्म उरतेच उरते, ते कुणाच्या आवाजात येत नाही. एखादा मस्तवाल वृषभ कुणालाच आवरता येत नाही, कुणाच्याने तो आटोपत नाही, मर्यादित होत नाही. तसे स्वभावेच जे बृहत महाविराट आहे ते कसे व कोण कवेत घेणार? त्याचा अधिक तो विस्तार कसा सांगावा? उत्पत्ती स्थिती लय जीव जगत ईश्वर आदी सर्वच्या सर्व त्रिमिती पंचमहाभूते पंचज्ञानेंद्रिये पंचकर्मेंद्रिये पंचप्राण विष्णू शिव सूर्य देवी बाळकृष्ण यांचे एकत्रित पंचायतन व प्रत्येक देवदेवतेची स्वतंत्र पंचायतने जसे राम पंचायतन, सप्तस्वर अष्टदिक्पाल नवरस नवविधा भक्ती 10 इंद्रिय 11वे मनचतुष्टय आणि 10 व 11व्याचा संघात द्वादशावा रुद्र जो ज्योतिर्मय रूपे अनादि अनंत ब्रह्मत आहे, त्या साऱ्यांसहित सहस्र शीर्षाने सुशोभित समाज पुरुष व आत्मपुरुष जो अति उत्कृष्ट अशा कृष्णमुखात भूमंडळ गिळंकृत केलेला यशोदेला आणि समरांगणात अर्जुनाला विभूती योग रूपे साक्षात्कार देता झाला. त्यांनी म्हणजे यशोदा व अर्जुनाने ते लक्षपूर्वक आपल्या बुद्धीत नीट धारणी केले. तसेच श्रोते हो, या ब्रह्माचे तुम्ही साक्षेपाने अवधारण करू शकाल तर स्वपदीत स्वतःचे ठिकाणीच त्या अनिर्वाच्य ब्रह्माचा विना वाच्य म्हणजे उच्चार सुद्धा न करता, विना भाष्य म्हणजे कोणतेही भाषण न करता तुम्हाला साक्षात्कार होऊ शकेल. म्हणजे तुम्ही स्वयं ब्रह्मच आहात अशी तुमची जाणीव क्रांतदर्शी होईल. म्हणूनच विराटतेवर अवधान ठेवून क्षुद्रत्व न्यूनत्व अल्पत्व ज्याने सहजभावे सोडण्याचे साधले आणि समत्व अवधारले त्यालाही भूमा सामविद्या नुसती कळेल इतकेच नव्हे तर तोच स्वतः सामवेद ब्रह्म असेल. आता पुढे 49. ज्ञाता ज्ञेय पुरुष प्रकृती सांख्यवदे त्यानेच अखिल विश्व वस्तुजात प्रकटे जड चेतन निकट साहचर्य संभवे उभय संयोगे सद्वस्तू सद्रूपे अवतरे. ज्ञाता म्हणजे चेतन पुरुष आणि ज्ञेय म्हणजे जड प्रकृती. ज्ञाता म्हणजे चेतन पुरुष आणि ज्ञेय म्हणजे जड प्रकृती यांच्या संबंधातून सर्व वस्तुजात विश्व प्रकटते. सबब चेतन म्हणजे ज्ञाता आणि जड म्हणजे प्रकृती यांचा जोपर्यंत संयोग होत नाही तोपर्यंत मूळ आत्मतत्व सगुण साकार दृश्य रूपे व्यवहारात व्यावहारिक सत्ता म्हणून प्रकट होऊ शकत नाही असे सांख्य मत आहे. 50.
जड चेतन संयोग कैसा घडे, शवसंभोगी कैसे बालक निपजे. जड चेतन उभय चिन्मात्रची असे, तरीच संयोग संभोग संभव असे. मात्र प्रश्न असा निर्माण होतो की जड व चेतन येथे प्रकृती व पुरुष यांचा संयोग संभोग व त्यातून काही संभव म्हणजे निर्माण कसे होणार? शवाशी संयोग घडल्याने, शवाबरोबर संयोग घडल्याने काहीच निर्माण होणे शक्य नाही. जर प्रकृती पुरुष यातून मूळ आत्मतत्व विश्वरूपे व्यावहारिक सत्ता म्हणून सद्रूपे दृश्यमान होत असेल तर, जर प्रकृती व पुरुष यातून मूळ आत्मतत्व विश्वरूपे व्यावहारिक सत्ता म्हणून सद्रूपे दृश्यमान होत असेल तर जड चेतन म्हणजे पुरुष आणि प्रकृती हे दोन्ही कमी जास्त प्रमाणात चैतन्ययुक्त असलेच पाहिजे. नीट ध्यानात घ्या, दोन जड संयोगात येऊच शकत नाहीत. नीट ध्यानात घ्या, दोन जड संयोगात येऊच शकत नाहीत व त्या कारणाने निर्मिती नाही. एक चेतन आणि एक पूर्ण जड यांचाही संयोग नाही व त्या कारणाने काही संभव वा निर्माणही नाही. म्हणजे जड चेतन का प्रकृती पुरुष दोन्ही अंतरंगात चिन्ह मात्रच म्हणजे चैतन्य पूर्ण असणार हे निश्चित. खरे तर पूर्ण जड असे काही नसून चैतन्याची तुलनात्मक कमी जास्त मात्रा सर्वत्र असते. दिसणे जाणणे ज्ञान यासाठी चैतन्य अत्यावश्यकच असते. त्या कारणाने द्रष्टा दृश्य, जाणता जाणायचे ते, ज्ञाता ज्ञेय असे संबंध प्रस्थापित व्हावेच लागतात, तरच त्यातून दर्शन जाण ज्ञान असे सार तत्व बाहेर पडते. खरे तर हे सारच किंवा तत्वच म्हणजे चैतन्यच आत्मा म्हणून सर्व मध्ये केंद्र असते. 51. पाषाण पर्वत दऱ्या खोरी, वृक्षवल्ली पशुपक्षी सारी, निर्झर ओढे सरिता सागरी, पंचमहाभूती नर आणिक नारी, सार तत्व चैतन्याची केवळ नसे जरी, दर्शन ज्ञान जाण सृजन संभवन राही तरी. सर्वांमध्ये सारतत्व केवळ चैतन्यच असल्या कारणाने पाषाण पर्वत दऱ्याखोरी वृक्षवल्ली पशु पक्षी निर्झर ओढे सरिता सागर पृथ्वी आप तेज वायू आकाशादी पंचमहाभूते नरनारी यामध्ये काही ना काही संबंध प्रस्थापित होऊ शकतो. मग तो द्रष्टादृश्य दर्शन, ज्ञाताज्ञेय ज्ञान, जाणता जाणण्यायोग्य व जाणीव असा त्रिपुटीचा ज्ञान व्यवहार असो वा नरनारी निर्माण वा सृजनाचा असो, व्यवहारात दिसणारी सगुण साकारातील भासमान विविधता द्वैत मूलतः तत्वरूपे चैतन्याचीच स्थिती गती असल्याने आहे ते केवळ आणि केवळ एकाचे चैतन्य तत्वाचेच अभिसरण आहे. म्हणूनच त्याला पूर्ण अद्वैत किंवा पूर्ण अद्वैतच असे म्हणावे. 52. सर्वत्र चिद्घन नारायण वस्ती, 36 तत्वे परी नारायण संघाती, एक अनेक अनेकानेक असंख्य, परी मुळी नारायण पूर्ण असांख्य. अर्थात चैतन्यघन नारायण यच्चयावत चराचर आणि नरनारी त्यांचे निवासस्थान सर्वांचे अधिष्ठान असून त्याचे ठाई तो केवळ एकमेव अद्वितीय अखंडच आहे. मात्र नरदेहधारी म्हणून त्याचे शरीर 36 तत्वांचा एक संघात किंवा समूह आहे. मुळातून अखंडातून एक अनेक 36 वा अगणित अशा अर्थी असंख्य विभाजित रूपे दृश्ये बाहेर आली प्रकटली तरी पूर्णाचे पूर्णत्व कधीही नष्ट होऊ शकत नाही. पूर्ण ही मूलस्थिती आहे, ती तीव्र बुद्धीने जाणता येते. एक अनेक दशशत सहस्र लक्ष कोटी अब्ज वा वर्णन करता येणार नाही तेही सूक्ष्मतन वा एक अनेक दशशत सहस्र लक्ष कोटी अब्ज वा वर्णन करता येणार नाही इतकेही सूक्ष्मतम त्याचे विभाजन झाले तरी पूर्ण असल्याखेरीज विभाजन संख्या गणना सुरूच होऊ शकत नाही. मात्र पूर्ण तर संख्या नाही, तो एकलत्वाचा भाव म्हणजे फिलिंग ऑफ वननेस आहे. म्हणूनच सांख्य नसलेल्या पूर्णातून, म्हणूनच सांख्य नसलेल्या पूर्णातून म्हणजेच अनेक नसलेल्या पूर्णातून बाहेर आलेले सांख्य तत्वज्ञान नारायणाचे चैतन्य घन एकमेवा द्वितीयत्व लक्षात घेता भ्रामकच वाटते. म्हणून मूळ जे पूर्ण आहे ते सांख्य नाही. मग अशा पूर्णातून सांख्य तत्वज्ञान बाहेर आलं असेल, म्हणजे एक अनेक असं तत्वज्ञान बाहेर आलं असेल तर नारायणाचे चैतन्य घन एकमेवा द्वितीयत्व लक्षात घेता म्हणजे पूर्ण म्हणजेच नारायणाचे चैतन्य घन एकमेवा द्वितीयत्व आहे लक्षात घेतले तर पूर्णातून सांख्य, पूर्णातून अनेकता बाहेर आली हे म्हणणे सुद्धा विचित्रच वाटावे असे आहे. अधिष्ठाने या अर्थी असंख्य किंवा गणना शक्य नसलेले आहे. गणना माया आहे, मात्र पूर्ण चिद्घन अधिष्ठान नारायण संबोधे नारायण म्हणून केवळ सत्य आहे. म्हणून सांख्य संख्येत मोजता येणारी गणना अशा अर्थी सांख्य म्हणजे गणना हे जे आहे तर मूळ जे आहे ते असंख्य म्हणजे जे पूर्ण आहे ते मोजता न येणार आहे. मात्र जर पूर्णातून काही निर्माण होत असेल आणि मोजता येत असेल तर ती पूर्णाची माया आहे, ज्याच्यातून अपूर्णतेचा भास होतो. म्हणून या असे म्हणावे लागेल की अमेयाला मोजण्याचा प्रयत्न वेडाच म्हणावा लागेल. अधिष्ठान या अर्थी असंख्य किंवा गणना शक्य नसलेले आहे. गणना म्हणजे माया आहे, मात्र पूर्ण जे आहे चिद्घन अधिष्ठान जे आहे ज्याला नारायण संबोधतात ते केवळ सत्य आहे. आता पुढे 53 पूर्ण म्हणजे स्वयंपूर्ण विनाधार स्वपदी अखंड म्हणती ज्या तत् हेची सत त्यातून हे येई वा पुन्हा तेथ जाई परी तत् ना येई जाई.
आई ती सत्यत्वे आई, जनन मरणा विन राही, पूर्ण पूर्णत्वे नसता, तैसे त्यातून काही येई, येई जाई ते अपूर्ण राही, तरी येणे जाणे पूर्ण संबंधित असता, पूर्ण संबंधे अखिलची पूर्ण जाणता, अपूर्ण अभ्र ज्ञानोदय भानू करी निरभ्र. चैतन्य सत्ता हीच मूळ सत्ता आहे. त्या सत्तेलाच पारमार्थिक सत्ता, स्वयंपूर्ण अखंड पूर्ण असे म्हणतात. तत् म्हणजे ते पद, ती सत्ता असा निर्देश या तत्पदाचा केला जातो. हे तत् सत म्हणजे नित्य निरंतर आहे. तत् ब्रह्मम सद्ब्रह्मम म्हणजे ज्याला तत् म्हणतात ते ब्रह्म आहे, आणि हे तत् कायमस्वरूपी व्यापक विराट असल्यामुळे तत् ब्रह्मम सद्ब्रह्मम म्हणजे ते ब्रह्म आहे आणि ते ब्रह्म सत्य आहे, म्हणजे पूर्णत्व हे सत्य आहे. ते व्यापक ब्रह्म सद्ब्रह्म म्हणजे शाश्वत वा सद्वस्तू आहे. त्यातूनच हे दिसणारे विश्व प्रकटते व पुन्हा ते मध्ये मावळते. येणारे जाणारे हे त्या स्थानू शाश्वत तेच एक विवर्तन आहे. हे येणारं जाणारं जे हे आहे सगुण साकारात्मक जग आहे, ते त्या स्थानू म्हणजे कायम असलेल्या तत्तेच विवर्त आहे. म्हणून परत लक्षात घ्या, येणारे जाणारे हे म्हणजे येणारे जाणारे हे सगुण साकारातील विश्व त्या स्थानू शाश्वत तेच हे म्हणजे तत्तेच विवर्तन आहे, म्हणजे पाणी स्थानू आहे आणि तरंगफेज बुडबुडे विवर्त आहेत अशा अर्थाने लक्षात घ्यावे. बदलातील वाटणारे पण मूलतः मुळाशीच संलग्न असे हे विश्व असते. खुद्द तत् मात्र येत जात नाही, खुद्द तत् मात्र येत जात नाही. तत् सर्वजननी असल्याने आई बहुप्रसवा, परंतु जनन मरणातीत स्वयंजातच आहे. जग हे तिथे अपत्य आहे. तत्सत ते जगदारूपी विवर्तन वास्तवात तत्शीच पूर्णाशीच संबंधित असल्याने पूर्णच आहे. म्हणून जे पूर्ण आहे त्याच्यातून अपूर्ण आलं तर पूर्ण ही आई आहे. जी आई आहे ती येत जात नाही, अपूर्ण आहे ते येते जाते. म्हणून पूर्णाचं अपूर्ण जग हे ही संतती आहे. अपूर्ण जग हे येणार जाणार आहे, तरी सुद्धा ती पूर्णाची संतती आहे म्हटल्यानंतर निर्गुण निराकारातून सगुण साकार आले नि गेले तरी ते क्षणिक आले गेले वाटले तरी पारमार्थिक अर्थाने ते येत नाही जात नाही, तर ते निर्गुण निराकाराशी संबंधित असल्याने सगुण साकार हे तत्वता निर्गुण निराकार म्हणजे सर्वम खलुइदम ब्रह्म असंच असतं हे यातून समजून घ्यायचं. तत्सत्य जगदारूपी विवर्तन वास्तवात तत्शीच पूर्णाशीच संबंधित असल्याने पूर्णच आहे. तर असा ज्ञान भानू म्हणजे आत्मज्ञान सूर्य उदित झाला. पूर्ण संबंधित केवळ पूर्णच असते. तरंगफेज बुडबुडे पाणीच असते. तरंगफेज बुडबुडे शेवटी पाणीच असतो. चैतन्याचे दृश्य जगत केवळ चैतन्यच असते. याची समज आली तर अपूर्णाचे अभ्र आवरण पटल नष्ट होऊन, अज्ञान पटल नष्ट होऊन अखंड आत्मज्ञान सूर्य हृदयाकाशी विलसित होतो.
तर आज आता आपण 53 पर्यंत आलो. आता 54 पासूनच अभंग आहेत ते पुढे पाहू. आता इथून पुढे हे अभंग भरपूर मोठे आहेत. मोठे याचा अर्थ विस्ताराने मोठे आहेत, त्याच्यात तत्वाचं विशदीकरण केलेलं आहे. तर 54 पासूनचे अभंग आता आपण उद्यापासून पाहू. असतो. धन्यवाद.